यश चळवळीला प्राप्त झालं. या अनुषंगाने आज BM Chavan मामा यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा संपन्न होत आहे. यानंतर मी या सभेसाठी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी सन्माननीय पद्माकर धनक यांना या ठिकाणी निमंत्रित करत आहे.
14 जानेवारी नामांतरचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या तरुण पिढीला नामांतराचा लढा कदाचित माहीत नाही, पण इथे बसलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही तो लढा अंगा खांद्यावर खेळवलाय, अनुभवलाय. केवळ मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव चिटकलं पाहिजे एवढा त्याच्या मागचा उद्देश नव्हता. तो आंबेडकरी चळवळीला एका विशिष्ट लढ्याच्या मार्गाकडे नेणारी ती एक लढाई होती आणि त्या लढ्यातील नामदेवदादा हे अग्रणी नेते आहेत. खरं तर मला असं म्हणायचं, आज चळवळीचा वर्धापन दिन आहे. केवळ नामांतर नामविस्तार म्हणून नाही, तर हा चळवळीचा वर्धापन दिन आहे आणि असा हा चळवळीचा वर्धापन दिन शतकानुशतके चालत राहो अशी मी या ठिकाणी एक अपेक्षा करतो. आज इतक्या वर्षानंतर जर आपण चळवळीचा वर्धापन दिन साजरा करतो तर थोडं चळवळीबद्दल मागे वळून देखील पाहणं फार गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया लढले, अनेक लढाया जिंकल्या. वेळेनुसार परिस्थितीला भान ठेवून काही लढ्यामध्ये त्यांनी तह पण केले. ते तह केलं तर ते तहात हरले नाही. आपली अस्मिता आणि आपलं अस्तित्व शाबूत ठेवून त्यांनी तह केले. पण अलीकडच्या 10-15 वर्ष आम्ही इतके तह केले की आम्ही आमची अस्मिता आणि आमचं अस्तित्व सद्य सद्य नायनाट करून टाकलं. आणि ही चळवळीची शोकांतिका असताना आज आपण त्या उद्देशाने बोलतो की आपण चळवळीचा वर्धापन दिन आहे हे लक्षात ठेवून याच्या पुढची वाटचाल असावी. जय हिंद.
धन्यवाद.